नमस्कार, जय जिजाऊ जय शिवराय. सर नमस्कार, जय जिजाऊ जय शिवराय. आपण पाहत आहात की गेल्या 30 वर्षांपासून ज्या व्यक्तिमत्वाने मराठा समाजाच्या चळवळीमध्ये अहोरात्र काम केलं ते व्यक्तिमत्व म्हणजे नामदेवराव धुमाळ सर. सर, आज आपण पाहत आहेत की परतूर बंदची हाक आज देण्यात आली होती आणि त्या परतूर बंदच्या हाकेमध्ये मराठा समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्या ठिकाणी परतूर बंदसाठी आपलं हे दाखवून दिले. तर सर, आपण काय बोलाल ह्याबद्दल?
जय जिजाऊ जय शिवराय. आज माननीय जरांगे पाटलांचा उपोषणाचा 6वा दिवस आहे आणि या उपोषणाकडं शासनानं दुर्लक्ष केलं असल्यामुळे आज संपूर्ण जालना जिल्हा बंदचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या अनुषंगाने आज या परतूर विधानसभा मतदारसंघातील मंठा, परतूर, आष्टी, सातोना, वाटूर या ठिकाणी कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. आम्ही स्वतः संपूर्ण परतूर शहरामध्ये रॅली काढून शेकडोच्या संख्येनं जरांगे पाटलाचे कार्यकर्ते, आंदोलक आम्ही त्या मोटरसायकल रॅलीमध्ये होतो आणि उत्स्फूर्तपणे परतूर वासियांनी आम्हाला याच्यामध्ये प्रतिसाद दिलेला आहे आणि उत्स्फूर्तपणे आज परतूर कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे.
सर, आपण पाहत आहात की गेल्या सातत्याने मराठा समाजासाठी माननीय जरांगे पाटील त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. सर, ह्या पुढची भूमिका तुमची काय असेल सर?
आमची भूमिका म्हणण्यापेक्षा जरांगे पाटलाची भूमिका महत्त्वाची आहे. जरांगे पाटील जी भूमिका घेतील त्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील समाज कार्य करतोय, त्यांचा काय आदेश येतो त्याप्रमाणे कार्य करतोय. जरांगे पाटलांनी हे उपोषण करू नये असा एकमुखी ठराव संपूर्ण मराठा समाजाने घेतला होता, कारण त्यांची प्रकृती चांगली नाही आहे, उपोषण करायसारखी नाही आहे, तरी सुद्धा त्यांनी antarwali sarati इथं उपोषण सुरू केलेलं आहे आणि हा त्यांच्या तब्येतीला धोका आहे म्हणून संपूर्ण मराठा समाज आज आक्रोशित झालेला आहे, दुःखी झालेला आहे, चिंतित झालेला आहे आणि त्यांचं लवकरात लवकर उपोषण सुटावं म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलनं करण्यात येत आहेत, बंद करण्यात येत आहे आणि या शासनानं ताबडतोब जरांगे पाटलाच्या या मागण्या मंजूर करून त्यांचं हे जर उपोषण सोडलं तर त्यांच्या तब्येतीला आराम मिळू शकतो. परंतु हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे आणि ह्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला वठणीवर आणल्याशिवाय ते येणार नाही, जागेवर येणार नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज आणि आमच्या ह्या परतूर मतदारसंघातील संपूर्ण मराठा समाज या जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे आणि आम्हाला जेवढं जमल आंदोलनं, धरणे, उपोषणं हे सर्व आम्ही इथं करणार आहोत आणि जरांगे पाटलाचे हात मजबूत करणार आहोत.
सर, आपण पाहत आहात एकीकडे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून माननीय manoj jarange patil त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहे. गेल्या 13 महिन्यापासून हा संघर्ष चालू आहे आणि एकीकडे ओबीसी मधून हाके सर त्या ठिकाणी वडीगोद्री येथे ज्या ठिकाणाहून आंतरवाली सराटीचा रस्ता जातोय त्या गावामध्ये manoj jarange पाटलांचं आमरण उपोषण चालू आहे. त्या रस्त्यावरतीच हाके सरांनी त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहे. त्याबद्दल काय बोलाल सर आपण?
हे हाके जे आहेत हे उपरे आहेत आणि सरकारचे प्रायोजित लोक आहेत. हाके, त्याच्याबरोबरचे आणखी काही कार्यकर्ते, फडणवीसचे आणि त्या भुजबळांनी पाठवलेले लोक आहेत, पेड कार्यकर्ते आहेत. हे पैसे घेऊन इथं उपोषणाला बसलेत. या निमित्तानं मी आपल्याला आणि आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेला असा प्रश्न विचारू इच्छितो की इतिहासामध्ये तुम्ही अशी घटना पाहिली का? स्वातंत्र्याच्या काळामध्ये, आताच्या काळामध्ये जेवढे काही आंदोलन झालेत अशांततेच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने झालेले आहेत, कोणत्याच व्यक्तीनं आमरण उपोषण केलं आणि त्याला कोणत्या कोणीतरी विरोध केलाय असा प्रकार आपण ह्या इतिहासामध्ये कधी पाहिलेला नाही. परंतु ह्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला विरोध करण्यासाठी ह्या भुजबळनं आणि ह्या फडणवीसांना, याला महाराष्ट्रामध्ये अनाजी पंत म्हणतात, ह्या लोकांनी हे सुरू केलेलं आहे. आणि हा अनाजी पंत हे ऐतिहासिक पात्र आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा एक अनाजी पंत होता आणि छत्रपती संभाजी महाराजांचं त्यांचे वारसदार असताना त्या वारसदाराला कसा त्रास दिला आणि त्यांना किती वेळा विषप्रयोग केला हे इतिहासामध्ये नमूद आहे. आणि तेव्हापासूनची ही अनाजी पंताची अवलाद ही आज सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि ह्या अनाजी पंताला ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेस हत्तीच्या पायाखाली तुडून मारलं, तसं याला सुद्धा आता तुडून मारावं लागणार आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला करावं लागणार आहे. आता याला तुडून मारायचं म्हणजे आता लोकशाही आहे, आता याला तलवारीचं काम नाही, याला याच्या जीवाला धोका होईल असं करायचं काम नाही. परंतु लोकशाहीचा जो हत्यार आपल्याला दिलेलं आहे, लोकशाहीचं जे हे दिलेलं आहे, आंदोलन करायचं, याला निवडणुकीमध्ये हरायचं, हे हत्यार वापरायचे आणि याला कायमचा जमिनीत गाडायचा, राजकीय दृष्ट्या जमिनीत गाडायचा, हे काम आम्ही आता इथून पुढे करणार आहोत.
सर, आपण पाहत आहात की आपल्या परतूर तालुक्यातील काही राजकीय लोक असतील, ते असे मराठा समाजाची दिशाभूल करतायत की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण नकोय, यासाठी समाजाची कुठेतरी दिशाभूल करतायत असं वाटतंय का तुम्हाला?
बिलकुल बिलकुल. आपल्या परतूर मतदारसंघ असो किंवा महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, हे जे सत्ताधारी पक्षाचे जे लोक आहेत हे निव्वळ बांडगुळ आहेत. हे आता ते असे म्हणजे बिथरलेत, ते त्यांना काय करावं हे कळना. जरांगे पाटलांनी ह्या यांच्या सत्तेचा लगाम स्वतःच्या हात ताब्यात घेतलेला आहे. आज रोजी जर निवडणुका झाल्या तर यांना पळता भुई कमी होणार आहे आणि म्हणून हे काही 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 आता नवीन नवीन कुरुप त्या शोधत आहेत. तसंच हा जो तुम्ही आपण प्रश्न विचारलाय, परतूर मतदारसंघामध्ये ओबीसी मधून ते आरक्षण घ्यायचं नाही आणि ओबीसीच्या कोट्याला धक्का लावायचा नाही असं ते सांगत आहेत. वास्तविक पाहता ह्या हरामखोरांनी आतापर्यंत मराठा समाजाचं त्यांनी मतदान घेतलेलं आहे, आतापर्यंत त्यांनी खुर्च्या उभवलेल्या आहेत, आतापर्यंत त्यांनी मंत्रिपद भोगलेले आहेत, तरी सुद्धा मराठा समाजाचा जो आक्रोश आहे यांना ऐकू येत नाही आणि यांचे कानं यांनी बंद करून ठेवलेले आहेत, यांचे दाभाडं बंद ठेवले आहेत, कुठल्याही तोंडातून शब्द काढायला तयार नाहीत. मराठ्याच्या बाजूनं मराठ्याचं मतदान यांना पाहिजे, मराठ्यांचं सगळं सहकार्य पाहिजे. मग जर सहकार्य करत नसेल तर मग पाहुणे रावणे अमकं तमकं कुठल्याही माध्यमातून हे जातात आणि मतदान घेतात. आतापर्यंत त्यांनी हेच केलेलं आहे. परंतु ह्या त्यांच्या रक्ताच्या नात्याच्या लोकांना हे विसरलेले आहेत, पारखे झालेले आहेत. म्हणून आता यांना सुद्धा ह्या मतदारसंघामध्येच काय ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाडल्याशिवाय हा मराठा समाज आता राहणार नाही. आणि हे येत्या भविष्य काळातले ह्या येत्या निवडणुकीमध्ये आता हेच होणार आहे.
ही तुमची विनंती का इशारा आहे सर?
हे सगळे मराठा समाजाचं हे सध्या हल्ले वातावरण आहे. धमकी वगैरे काही काही हे विषय नाही, हा महाराष्ट्रातलं झालेलं हे वातावरण आहे, हे धमकीचा काही विषय नाही, हे सत्य परिस्थिती आहे.
बरं सर, आपण पाहिलं की मराठा समाजाचे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांनी 1913 साली ज्यावेळेस आरक्षणाचा त्या ठिकाणी कायदा लागू केला, त्यानंतर त्या समाजातील लोकांना आरक्षणासाठी गेल्या 40 दशकांपासून रखडत राहावं लागतंय. मग अनेक मुख्यमंत्री झाले, अनेक नेते आले, पण ह्या समाजावरती अजून पण अन्याय का केला जातो, ह्या समाजाला अजून पण न्याय का दिला जात नाहीये, ह्याबद्दल आपण काय बोलाल सर?
शाहू महाराजांच्या काळामध्ये सुद्धा छत्रपती शाहू महाराजांनी मराठ्यांना आरक्षण लागू केलं होतं. स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर जे निजाम स्टेट होतं मराठवाड्याचं, तिथं सुद्धा मराठ्यांना विशेष मागास प्रवर्ग मध्ये ओबीसी मध्ये मराठा समाज होता. परंतु स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आणि थोडी आर्थिक परिस्थिती मराठा समाजाची चांगली असल्यामुळे याच्याकडं ह्या समाजानं म्हणा त्याच्या नेतृत्वानं लक्ष दिलं नाही. परंतु आताच्या ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये शेतीचा व्यवसाय जो आहे तोट्यात आलेला आहे. शेती आटबट्ट्याचा व्यवहार झालेला आहे. प्रचंड नुकसान नैसर्गिक आपत्तीमुळे होतंय, हमी भाव नसल्यामुळे तिकडूनही शेतकऱ्याची विटंबना होते, तिकडूनही शेतकऱ्याची कुचंबना होते. अशा परिस्थितीमध्ये शेती हा व्यवसाय एकमेव व्यवसाय हा मराठा समाजाचा असल्यामुळे या मराठा समाजाला आता दुसऱ्या पर्यायाची गरज आहे. त्यांना इतर धंदे पाहिजेत, इतर सवलती त्यांना पाहिजेत. सर्व इतर जे मागासवर्गीय समाज जो आहे त्यांना जसे शासनानं अनेक सवलती दिल्यात तशाच सवलती ह्या पूर्ण मराठा समाजाला पाहिजेत. आणि त्यातलाच एक महत्वाचा भाग म्हणजे हे आरक्षण, आणि हे आरक्षण ह्या मराठा समाजाला देण्यात आलं पाहिजे आणि तूर्त आणि ताबडतोब देण्यात आलं पाहिजे. कुठलीही याच्यात चर्चा झाली नाही पाहिजे, कारण आता सगळं सिद्ध झालेलं आहे, सगळ्या चर्चा झालेल्या आहेत. जरांगे पाटलांनी यांची मानगुट धरून हा विषय बाहेर काढलेला आहे की हे देणं किती आवश्यक आहे आणि किती सत्य परिस्थिती आहे, आणि हे सिद्ध झालेलं आहे. प्रमाणपत्र देणं वाटप सुरू झालेलं आहे आणि म्हणून ह्या मराठा समाजाला आता हे आरक्षण हे लागूच झालं पाहिजे आणि त्याच्याशिवाय दुसरा आता पर्याय नाही.
सर, आपण पाहताय की 83 क्रमांकाला कुणबी व मराठा एकच असल्याची नोंद आहे आणि जर कुणबी एक जर असेल तर तो कुणबी ओबीसी मध्ये आहे, पण मराठा ओबीसी मध्ये का जात नाहीये? मनोजदादा जरांगे पाटील म्हणतायत की हैदराबाद गॅझेट लागू करा, त्याचबरोबर बॉम्बे संस्थानाचं देखील गॅझेट लागू करा, सातारा संस्थानाचं देखील गॅझेट लागू करा. पण गेल्या वेळेस ज्यापासून 13 महिन्यापासून हा संघर्ष चालू आहे सर, या 13 महिन्यामध्ये तुमच्या हाती या सरकारने का आतापर्यंत आरक्षण दिलं नाही आणि यापुढे देखील हे सरकार असंच तुम्हाला खेळवत राहणार आहे का सर?
मराठा समाजाला जसं आतापर्यंत दुर्लक्ष झालं तसंच आता सुद्धा हे सरकार जे विद्यमान सरकार आहे, ज्याचं कर्तव्य आहे की आज मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला निर्णय घ्यायचा, ते मागं हटतंय. याचं कारण म्हणजे याला विरोध करणारा जो समाज आहे, ज्याचं ओबीसी मध्ये ते अगोदर जे आहे, जे 2-3 त्याच्यातले 2-3 घटक आहे, जाती घटक, ते लोक त्यांना असं वाटतं की आपलं हे आरक्षण आता धोक्यात येईल. आणि त्याच्यातही आणखी एक महत्वाची जी बाजू आहे, ओबीसीमध्ये जर मराठा समाजाला घेण्यात आलं की ह्या लोकांची भीती अशी आहे विरोध करणाऱ्याची की आम्हाला जे राजकीय आरक्षण जे आहे ते आमचं जाईल आणि त्या ओबीसीच्या जागेवर मराठा लोक सुद्धा उभं राहतील आणि ते निवडून येतील. परंतु ही त्यांची भीती फार चुकीची आहे आणि त्याच्यामुळेच ते विरोध करत आहेत. आणि ह्या अशा कारणामुळं मराठा समाजाला ते आरक्षण देत नाहीत आणि सत्ताधारी पक्ष ते लांगुल चालन करते ह्या ओबीसीचं. आणि त्या त्या फडणवीसनं तो जो टरबुजा म्हणतात त्याला, तो कोणी त्याला हे म्हणतात, अनाजी पंत म्हणतात, हा हरामखोर उपमुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि त्याने डिक्लेअर करून टाकलेलं आहे की आमचा डीएनएच ओबीसीचा आहे. मग ओबीसीचा डीएनए तर तू ओबीसीच्या जीवावर करणार, इकडं तिकडंच काय करायची घाल ना, तिकडं कुठं तिथे घालायची घाल. आता ते वाईट शब्द मी वापरणार नाही मग, कारण आम्ही मावल्याचा माता मावल्याचा वर त्याला शिवी देत नाही, कारण आम्ही माता मावल्याचा आधार करतो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. पण त्यांनी तिकडंच घालाव, टिंब टिंब तिकडंच घालाव त्याची, पण इकडं हे शानपणा करू नये. आणि तुला राजकारण येत नसेल तर तू हिमालयात जाय आणि तिकडं केंद्रात जाऊन तिकडं आणखी तिकडं टिंब टिंब घाल. हे ह्या पद्धतीने मी त्यांना बोलतो, परंतु आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही.
सर, आपण पाहताय की मनोजदादा जरांगे पाटील यांचं आता हे सहावं उपोषण आहे आणि या सहाव्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. त्यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. त्यांना पाणी घेण्याची विनंती त्या ठिकाणी आंतरवालीतील समाज बांधव करत होते, पण त्यांनी ती नकार दिला. आणि काल शंभूराजे देसाई साहेब आणि त्या ठिकाणी त्यांच्या विनंतीनुसार त्यांनी सलाईन घेतली, पण त्यांनी असं म्हणलं आहे की ह्या पुढे मी कुठलाही उपचार घेणार नाहीये, जोपर्यंत माझ्या समाजाला न्याय मिळत नाहीये, माझ्या समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळत नाहीये, तोपर्यंत मी आता मागे हटणार नाहीये. त्यामुळे आता ह्या पुढे जर मनोजदादा जरांगे पाटलांच्या प्रकृतीला जर काय झालं तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये दंगली वगैरे काय होतील का सर?
हा, हे महाराष्ट्र पेटणार आहे, नक्कीच महाराष्ट्र पेटणार आहे. कारण आता ते जरांगे पाटलावर सगळे तरुण जे आहे, मराठा तरुण जे आहेत, हे जीव ओवाळतात आणि त्यांनी त्या त्या माणसानं आपलं घरदार सोडलं, एक वर्ष झालं. असं कोण करतं ह्या कलयुगामध्ये, ह्या स्वार्थी जगामध्ये? आणि अशा निस्वार्थी माणसावर जीव वळवून टाकणारे हजारो तरुण आहेत. आणि मग ते जीव वळवून टाकायचं तर ते त्यांच्या ते आराध्य जे आहे त्याला देव मानतात ते, त्यांना जर काही झालं तर नक्कीच महाराष्ट्र पेटणार आहे. लोक सहन करू शकणार नाही, त्यांना कोणी आवरू शकणार नाही. आणि त्याच गोष्टीची वाट हे शासन पाहतंय असं आम्हाला इथं म्हणायचं.
तर हे होते maratha arakshan आंदोलक स्वयंसेवक नामदेवराव धुमाळ सर. परतूर येथील मोठ्या संख्येने आज रॅली निघाली आणि परतूर कडकडीत बंद ठेवलं होतं. धन्यवाद सर, तुर्तास नमस्कार, thank you.